हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
हे मल्हारीची वारी,
असं का?
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
हो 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 हो, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
हो मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, हो मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, हो वारी हो.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
हे मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
वार बदलला का देव बदलतो बाबा आपला. देव कधी कळल? म्हणे नाही भाव म्हणे देव मला, देव अशान पावायचा नाही. देव बाजारचा भाजीपाला नाही बाबा. बाबा देव अशा तशानं कळणार नाही. नुसता भंडारान वाटीन खोबरं उधळीलं आणि 2 किलो तेल जाळलेलं <laughs> जागरणाला. मारुतरायला मी शेंदूर लय डेंजर लावित बाबा. हनुमान कडून, हनुमान या शब्दाचा अर्थ आहे ज्याने मानाला हाणून पाडलं त्याचं नाव हनुमान. ज्याच्याकडे मानही नाही सन्मानही नाही माय बाप्पांनो, त्याच्याकडे फक्त भक्ती आहे.
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा,
ज्ञान नको देवा.
अभिमान नित्य नवा तया माझी, अभिमान नित्य नवा तया माझी, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
अभिमान नित्य नवा तया माझी, अभिमान नित्य नवा
तया माझी, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई,
प्रेम सुख देई.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.